बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 12 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दादासाहेबांची तब्येत फारच खालावली आणि ते वेदला नेहमीप्रमाणेच इमोशनल करून अंजलीसोबत लग्न करण्याचं वचन मागत होते. आणि वेद त्यांना वचन देण्याअगोदर म्हणाला, आजोबा मला विचार करायला वेळ हवा आहे. आणि हेही नसे थोडके असं वाटून दादासाहेबही विचार करू लागले की शेवटी त्याचं आणि वेदाचं सुद्धा इतक्या वर्षाचं प्रेम आहे, मग ते असं एकाएकी सोडून अंजलीसोबत संसार सुरू करणं वेदला खूप जड जाणारच होतं. म्हणून त्याच्या बाजूने थोडा विचार करून दादासाहेब म्हणाले, ठीक आहे वेद, तुला फक्त 3 दिवसांची मुदत देतो. तू तुझा काय तो निर्णय मला सांग आणि मला आशा आहे की जहागीरदार घराण्याला शोभेल असाच तू निर्णय घेशील, कारण आपल्या घराण्यात आजपर्यंत कधीच कोणत्या व्यक्तीवर अन्याय झाला नाही आणि होणारही नाही. आजपर्यंत याची खबरदारी मी घेतली आणि इथून पुढे तू घ्यायची आहेस. ही जबाबदारी तुझ्या खांद्यावर आपोआप येते, कारण तू जहागीरदार आहेस आणि जहागीरदाराचंच रक्त तुझ्या अंगात आहे. पण वेद, एक लक्षात ठेव, रक्तानं जहागीरदार असण्यापेक्षा माणसानं विचारानं जहागीरदार असावं. जहागीरदार म्हणजे मोठ्या मनाचा, समजलं? तुझ्या लक्षात येते ना मी काय म्हणतो? वेद आता गप्प बसला आणि फक्त म्हणाला, आजोबा लवकर बरे व्हा, आता तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. मग इकडे बेडरूममध्ये अंजली खूप रडत होती. आज वेद तिच्यासोबत जसं काही वागला ते तिला अपेक्षित नव्हतं. त्यानं तिच्याशी लग्न करावं याचीही अपेक्षा नव्हती तिला. सुशीला देवी तिला समजावून म्हणाल्या, अंजली बेटा, तू नको जास्त वाईट वाटून घेऊ, अगं तो रागात बोलला हे सगळं. अंजली म्हणाली, तेच मी म्हणते, तुम्ही सगळे त्यांना का रागाला घालवताय? त्यांची नाही इच्छा तर नको हे लग्न, मलाही नकोच आहे. मी कधीच अशी मागणी केली नाही, मला इथे यायचं सुद्धा नव्हतं परत, मला इथून जाऊ द्या प्लीज. पण सुशीला देवी म्हणाल्या, अंजली खूप मुश्किलीनं तू आम्हाला सापडली आहेस आणि आता तुझ्यासारखं रत्न इथून जाऊ द्यायला आम्ही अजिबात वेडे नाही. आमच्या घराण्याचं कल्याण फक्त तू करू शकतेस. आणि मग सुशीला देवी तिला म्हणाल्या, अंजली बाळा, मी दादासाहेबांनी आणि मी वेदच्या विरोधात जाऊन तुझ्या बाजूने हा निर्णय घेतलाय आणि मला वाटतं की तू त्याचा आदर राखावास. आम्हाला तुझ्यासाठी जे योग्य आहे तेच करायचं आहे आणि आता तूही काही बोलणार नाहीस, आम्ही आहोत ना. आणि तुझं लग्न वेदसोबतच होणार आणि तुझा जो काही वेदमुळे अपमान झालाय त्याच अपमानाचं रूपांतर वेदशी लग्न होऊन सन्मानात होणार आहे. आणि दादासाहेबांच्या निर्णयाविरुद्ध जाण्याची तू तरी अजिबात चूक करू नकोस. आजपर्यंत त्यांचा एकही निर्णय कधीच चुकलेला नाही. वेद एक पट हट्टी तर दादासाहेब 10 पट हट्टी आहेत.
ते तुझं आणि त्याचं लग्न लावून देणार म्हणजे देणार, त्यामुळे तू फक्त शांत राहा. आणि आता अंजलीला तर त्यांचे पाय पकडू वाटत होते. किती मोठ्या विचारांची माणसं होती ही. ओळख पाळख नसताना, काहीही देणं घेणं नसताना स्वतःच्या सख्ख्या मुलाच्या विरोधात जाऊन अंजलीची बाजू घेतली होती त्यांनी. इथे जर दुसरंच कोणी असतं तर स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी अंजलीसोबत त्यांनी काय काय केलं असतं काय माहीत. आणि एक होते तिचे आईबाबा, किती शूद्र विचारांचे होते ते. स्वतःच्या मुलीवर बलात्कार झाला हे माहीत होऊनही ते तिच्या पैशावर उड्या मारत होते. तिला भावनिक आधार देणं तर दूरच राहिलं, उलट तिच्याच या बलात्कार झालेल्या प्रकरणाचा फायदा घेऊन आणखीन पैसा उकळण्याचा प्लॅन करत होते. आणि अंजलीनंही आता ठरवलं, आता सुशीला देवी आणि दादासाहेब म्हणतील तेच करायचं, जे नशिबात आहे ते होईल. आणि ती शांत बसली. मग इकडे न्यूज पाहून वेदा म्हणाली, मम्मी अगं हे बघ, म्हाताऱ्याला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि शेवटचे श्वास मोजतोय तो, अशी न्यूज आहे. आणि शलाका म्हणाली, मोजू दे मोजू दे, मी तर त्याचा शेवटचा श्वास तो कधी घेतो याचीच वाट बघत आहे. खूप त्रास दिला या म्हाताऱ्यानं मला. वेदा म्हणाली, मम्मी तू त्यांना ओळखतेस का गं पहिल्यापासून? शलाका म्हणाली, नुसतं ओळखत नाही तर मी त्या म्हाताऱ्याला चांगलंच ओळखते, पण असं अचानक त्याची तब्येत बिघडण्याइतकं झालंय तरी काय? वेदा, तू जरा वेदला फोन कर आणि त्याच्या घरात नक्की काय चाललंय हे जाणून घे आणि मूर्खासारखी फक्त गाणं ऐकत बसू नको, अजिबात गाफील राहू नकोस, नाहीतर मी जितकी मेहनत घेतली आहे तुला त्याच्या आयुष्यात प्रवेश करून देण्याची ती सगळी वाया जाईल. आणि वेदा फार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये म्हणाली, मम्मी वेद माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाचाच विचार करत नाही, तू अजिबात काळजी करू नकोस. मग शलाका म्हणाली, वेदा मला काहीतरी सुचतंय, आपण ते करूया का? हा मार्ग इतका सोपा आहे की जेणेकरून तुला जहागीरदार घराण्याची सून म्हणून स्वीकारल्याशिवाय त्यांच्याकडे पर्यायच राहणार नाही. वेदा म्हणाली, कोणता मार्ग आहे मम्मी? शलाका म्हणाली, तू वेदच्या बाळाची आई व्हायचं. आणि वेदा शॉक होऊन म्हणाली, मम्मी अजिबात नाही, मी असलं काहीही करणार नाही, मला बाळ वगैरे नको आहे, माझी फिगर मेंटेन करायची आहे मला. शलाका म्हणाली, अगं मूर्ख मुली, अशी काय करतेस? तुझं फिगर मेंटेन करण्यापेक्षा तुला जहागीरदार घराण्याची 2000 करोड रुपये संपत्ती महत्त्वाची वाटत नाही का? संपत्ती महत्त्वाची आहे की तुझी फिगर? आणि मलाही तू झालीच ना, माझ्या फिगरवर काही परिणाम झालाय का? अजिबात नाही ना. एकदा का त्यांची संपत्ती हातात आली की त्याच पैशातून तू तुझी बिघडलेली फिगर सुधरवू शकतेस. आणि मला हा मार्ग बेस्ट वाटतो. एकदा का तू वेदच्या बाळाची जेव्हा आई होणार आहेस हे कळेल तेव्हा तुझ्याशी लग्न करण्यावाचून त्यांच्याकडे पर्यायच राहणार नाही. कारण आपण वेदला तुझ्याशी लग्न कर किंवा आम्ही मीडियामध्ये जाऊ अशी धमकी त्यांना द्यायची.
आणि वेदा म्हणाली, मम्मी खरंच असं करायलाच लागेल का गं? शलाका म्हणाली, आता इतके प्रयत्न करून पाहिले पण तो म्हातारा काही ऐकत नाही, मग हेच करावं लागेल. आणि आता शलाकाच्या डोक्यात तर हा विचित्र प्लान घोळत होता, पण तिला काहीही करून जहागीरदारांची संपत्ती सोडायचीच नव्हती. मग दादासाहेबांना दुसऱ्या दिवशी घरी आणलं आणि अंजली त्यांच्या रूममध्ये हळूच गेली आणि त्यांची विचारपूस करू लागली आणि म्हणाली, मी तुम्हाला आजोबा म्हणू शकते का? आणि दादासाहेब हसले आणि म्हणाले, बेटी तुझी हरकत नसेल तर तू मला आजोबा म्हणतेस का? आणि माझ्याजवळ बसत जा जास्तीत जास्त वेळ. आणि अंजली थोडं ओठांच्या कोपऱ्यात हसून फक्त हो म्हणाली आणि ती त्यांचे पाय चेपायला लागली आणि तिच्या स्पर्शात दादासाहेबांना खूप सुकून वाटत होता. ते तिला अजिबात म्हणाले नाहीत की माझी सेवा करू नकोस. जहागीरदारांची होणारी भावी सून ती आणि मोठ्यांची सेवा तर केलीच पाहिजे आणि सुनेचं कर्तव्य ती आतापासून करते असं त्यांना वाटायला लागलं. आणि किती गुणाची आहे अंजली, एका उत्तम सुनेचे सगळे गुण तिच्यात आहेत असं त्यांना वाटलं. आता रात्र खूप झाली होती, तरीही वेद घरी आला नव्हता. सुशीला देवींना वाटलं की तो अजूनही वेदाकडेच आहे की काय, आणि त्यांनी वेदला फोन केला आणि म्हणाल्या, वेद आजोबा वाट बघत आहेत घरी, तू घरी ये. आता वेद आणि योगेश योगेशच्या घरी ड्रिंक करत बसले होते. आणि वेद म्हणाला, आई येतो मी आता योगेशकडे आहे, थोडा उशीर होईल. सुशीला देवी त्याच्यावर संशय घेत म्हणाल्या, वेद हे तरी खरं बोलतोस ना? आणि वेद थोडा वैतागून म्हणाला, आई आता इतका पण विश्वास नाही का माझ्यावर तुझा? मग बोल योगेशशी. असं म्हणून त्याने योगेशकडे फोन दिला. आणि योगेश म्हणाला, मावशी अगं तो माझ्याकडे आहे, तू काळजी करू नकोस. सुशीला देवी म्हणाल्या, ठीक आहे, जास्त रात्री झाली तर त्याला तुझ्याकडेच राहू दे. योगेश म्हणाला, ठीक आहे. मग फोन ठेवला आणि योगेश म्हणाला, वेद आता तू काय करायचं ठरवलं आहे? ड्रिंकचा एक घोट घेत वेद म्हणाला, योगेश आजोबांनी दिलेल्या 3 दिवसांच्या मुदतीतला एक दिवस तर गेला. माझं तर डोकंच काम करेना. एकीकडे फॅमिली आणि दुसरीकडे माझं प्रेम, मी काय करू योगेश? मग तिथं डॉक्टर श्रीपती आले आणि म्हणाले, वेद मला वाटतं तू तुझ्या फॅमिलीचा विचार करावा. वेद म्हणाला, काका आणि वेदाचं काय? मी जर लग्न केलं तर तिचं काय होईल? श्रीपती म्हणाले, आणि तिने तुझा विचार केला होता का लग्न करताना? तीही करतच होती ना लग्न?
वेद, विश्वास गेला तेव्हा तू खूप लहान होता. दादासाहेबांनी तुला खूप प्रेमानं वाढवलं आहे. ते खूप खचले होते. मी पाहिलंय त्यांना. पहाडासारखा तुझा आजोबा पण गळून गेला होता. पण नंतर तुझ्या तोंडाकडे बघून त्यांनी स्वतःला सावरलं. तुलाच त्यांनी स्वतःचा मुलगा मानला. त्यांना तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि या वयात त्यांना तू त्रास देऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ते फक्त तुला तू केलेली चूक दुरुस्त करायला सांगत आहेत. बघ आणि विचार कर, असं म्हणून ते गेले. वेद रडकुंडीला येऊन म्हणाला, काय करू मी, काय करू? योगेश म्हणाला, वेद, तू अंजलीशी फक्त नॉमिनल लग्न कर आणि वेदासोबत तुझं प्रेम तसंच राहू दे. हा एक मार्ग आहे. किंवा आजोबांची शपथ मोड आणि कर वेदाशी लग्न आणि हा गुंता इथेच सोडव. वेद रडून म्हणाला, कशी मोडू शपथ मी त्यांची? मी त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलोय. मलाही माहीत आहे या शपथा वगैरे घालून काही होत नाही. पण मी त्यांच्याशी खूप अटॅच आहे. बाबांनंतर त्यांनी मला वाढवलं, सगळे हट्ट पूर्ण केले. त्यांचं बोट पकडून सगळा बिझनेस शिकलोय मी. एकीकडे माझं प्रेम आणि एकीकडे माझं कुटुंब. माझी घुसमट होते योगेश. कधी कधी वाटतं मरून जावं, पण पुन्हा यांना माझ्याशिवाय कोण नाही असंही वाटतं. मी काय करू, असं म्हणून वेद रडायला लागला. योगेश म्हणाला, असा विचार अजिबात करू नकोस, काहीतरी मार्ग नक्कीच निघेल, शांत हो. मग त्या रात्री वेद योगेशच्या घरीच थांबला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी अचानक बेल वाजली. मीरा मावशीने दरवाजा उघडला आणि समोरची ती व्यक्ती पाहून त्या खूप शॉक झाल्या आणि म्हणाल्या, सुशीला मॅडम, अहो बघा कोण आलंय. सुशीला म्हणाली, कोण आलंय ग? असं म्हणून ती बेडरूममधून बाहेर आली आणि समोर त्यांची मुलगी वेदांतिका. तिला पाहून त्यांना खूप आनंद झाला. वेदांतिका धावत आली आणि ती सुशीला देवींच्या गळ्यात पडली आणि मग पाठीमागून तिचा 5 वर्षाचा मुलगा आला. हाय ग्रॅनी म्हणून तोही सुशीला देवींच्या पाया पडला आणि सुशीला देवींना तर खूप आनंद झाला होता असं अचानक वेदांतिकाला पाहून. अंजलीसुद्धा आता रूममधून बाहेर आली आणि तिला कळलंच नाही की या नक्की कोण आहेत. आणि वेदांतिका म्हणाली, आई तू तर मला विसरूनच गेलीस ना, इथे इतकं काही घडलं, आजोबांची तब्येत ठीक नसते आणि तू मला सांगतच नाहीस. सुशीला देवी म्हणाल्या, बाळा आता तू तुझ्या संसारात रमलेली असतेस, मग माहेरची दुखणी तुला सांगून कशाला त्रास द्यायचा. मग अंजलीने मीरा मावशींना हळूच विचारलं, या कोण आहेत? मीरा मावशी म्हणाल्या, वेदसाहेबांची मोठी बहीण वेदांतिका पटवर्धन, अमेरिकेत असते. तब्बल 2 वर्षांनी भारतात आल्यात वेदांतिकाताई. त्यासुद्धा पटवर्धन घराण्याच्या एकुलती एक सूनबाई आहेत. इतक्यात प्रमिलाही बाहेर आली आणि मग वेदांतिका तिच्यासुद्धा गळ्यात पडून भेटली. सुशीला देवींनी मीरा मावशींना भाकर तुकडा आणायला सांगितला आणि तिची दृष्ट काढली. मग वेदांतिका म्हणाली, आजोबा कुठे आहेत? आणि त्यांच्या रूममध्ये गेली. आजोबांना भेटली आणि त्यांनाही खूप बरं वाटलं. मग वेदांतिका म्हणाली, आई वेद कुठे आहे ग? आणि हल्ली तो फोन का करत नाही?
आधी आठवड्यातून 3-4 वेळा फोन करायचा, आता फोनच करत नाही तो. त्याचं चाललंय काय कळेल का? सुशीला देवी म्हणाल्या, अगं तो ऑफिसमध्ये आहे. आणि गप्प बसल्या. आणि इतक्यात अंजलीला बघून वेदांतिका म्हणाली, आई ही कोण आहे? मी हिला याआधी पाहिली नाही ग कधी आपल्या घरात. दादासाहेब म्हणाले, ते तुला नंतर सांगतो, आधी जरा आराम करशील की नाही? आणि काही कळवून येण्याची पद्धत असते की नसते तुमच्या पटवर्धनांमध्ये? असे सरप्राईज देत देत येता की काय? आणि जावई बापू कुठं आहेत की त्यांना विमानातच विसरून आलीस? तशी ती खूप हसली आणि म्हणाली, काय हो आजोबा तुम्ही पण, तुमचा जावई आहे त्याच्या घरी, थोडी प्रॉपर्टीची कामं आहेत ती मार्गी लावण्यासाठी ताबडतोब आलोय आम्ही, आणि तिथलं काम झालं की तो इकडे येईलच तुम्हाला भेटायला. त्यांच्या लाडक्या सासरेबुवांना भेटल्याशिवाय तो जात नसतो, माहीत आहे ना? आणि इतक्यात आता वेदांतिकासाठी अंजली कोकम सरबत घेऊन आली आणि ते पाहून वेदांतिका थोडी शॉकच झाली आणि म्हणाली, आई तू हिला सांगितलं का मला बाहेरून आल्याला कोकम सरबत लागतं? सुशीला देवी म्हणाल्या, नाही ग, मी काहीच नाही तिला बोलले. अंजली तुला कसं कळालं वेदांतिकाची आवड? अंजली म्हणाली, मी असंच केलं, चांगलं असतं म्हणून. आणि वेदांतिका म्हणाली, वा, तुझे तर्कवितर्क तर खूप छान आहेत की, पण आई ही आहे कोण? मग अंजली बाहेर गेली आणि सुशीला देवींनी वेदांतिकाला सगळं सांगितलं. आणि वेदांतिका म्हणाली, बिचारी खूप वाईट वाटतं ना तिचं, पण आई आणि आजोबा तुम्ही घेतलेला निर्णय अगदी योग्य आहे. आपल्या अल्लड वेदला सांभाळण्यासाठी अशीच मॅच्युअर मुलगी हवी. मुलगी तशी छानच आहे, पण वेदच्या मनाचा पण विचार करा. आजोबा म्हणाले, आता तूच त्याच्याशी बोल आणि त्याला समजावून सांग आणि त्या मुलीचं भूत त्याच्या डोक्यावरून उतरू दे. मग वेदलाही कळलं की वेदांतिका आलेली आहे आणि तो खूप खुश झाला आणि दुपारीच तिला भेटायला घरी आला. मीरा मावशींकडून त्याला कळलं की सुशीला देवी आणि वेदांतिका दोघीही बाहेर गेलेल्या आहेत. प्रमिला देवी आजोबांसोबत होत्या आणि अंजली एकटीच सुशीला देवींच्या रूममध्ये बसली होती. आता वेद अंजलीकडे गेला आणि त्याला बघून ती पुन्हा संकोचून गेली. वेद तिला म्हणाला, घाबरू नकोस, मी काही खाणार नाही तुला. मग तो तिला म्हणाला, हे बघ, मला अजिबात इच्छा नाही तुझ्याशी लग्न करण्याची. जर माझं तुझ्यावर प्रेम नसेल तर मी लग्न तरी कसं करू तुझ्याशी? आणि तुझंही माझ्यावर प्रेम नाही, तू पण दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करतेस मला माहीत आहे. मग आपलं आयुष्य कसं जाणार तूच सांग.
तू पूर्व आणि मी पश्चिम असे आहोत आपण दोघं. तू माझी चॉईस नाहीस, माझं वेदावर खूप प्रेम आहे. मी पुन्हा एकदा तुझी माफी मागतोय आणि तू या लग्नाला नकार दे, असं तो तिला म्हणाला आणि अंजली गप्पच बसली. वेद म्हणाला, हे बघ, माझ्या घरचे माझं काहीच ऐकणार नाहीत, पण तू बोललीस तर नक्की ऐकतील. देशील ना तू नकार? ती म्हणाली, नाही, मी आता असं करू शकत नाही, कारण मला आजोबांनी शपथ घातली आहे. वेद चिडून म्हणाला, तू जहागीरदार नाहीस, त्यामुळे या शब्दांचा परिणाम वगैरे तुझ्यावर होणारच नाही. आणि तू तुझ्या प्रियकराकडे गेली होतीस ना, तो काय म्हणाला? अंजली रडून हळू आवाजात म्हणाली, त्याची आई म्हणाली की उष्टी केलेली आहेस तू. कोणीतरी रात्रभर तुझा उपभोग घेतला आणि आता माझ्या मुलाच्या आयुष्यात येऊन त्याचंही आयुष्य कलंकित करणार आहेस का? आणि हे ऐकून आता वेदला सुद्धा वाईट वाटलं, कारण तिला उष्टी करणारा तोच होता. आणि अंजली म्हणाली, मला कळतंय की माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय, पण खरंच सांगते, मला तुमच्यापासून तुमचं प्रेम तोडायचं नाही. माझा कुठलाच प्लॅन नाही इथे येण्यामागे. आणि जरी लग्न झालं तरी मी तुमच्या आणि तुमच्या प्रेयसीच्या मध्ये येणार नाही. आपलं लग्न फक्त घरच्यांच्या समाधानासाठी असेल. इतक्यात तिथं सुशीला देवी आली आणि म्हणाली, वेद काय चाललंय? तू तिला पुन्हा त्रास देतोस का? वेद म्हणाला, नाही आई, आणि मी फक्त बोलत होतो, असं म्हणून तिथून निघून गेला. सुशीला देवी म्हणाल्या, अंजली काय म्हणत होता ग तो? अंजली म्हणाली, लग्नाला नकार दे असं म्हणत होते. मग सुशीला देवी मनात म्हणाल्या, लग्न टाळण्याचे वेद प्रत्येक प्रयत्न करत राहणारच. कदाचित तो अंजलीवर दबाव आणू शकतो, म्हणून आता याची अंजलीशी भेट होऊच द्यायची नाही. मग आता वेद वेदांतिकाला भेटला. त्यानं त्याची होणारी घुसमट तिच्या समोर मांडली आणि म्हणाला, ताई तूच सांग, या मुलीसोबत मी एक रात्र तेही नशेत असं वागलो म्हणून हे मला इतकी मोठी शिक्षा देणार का गं? की माझं प्रेम माझ्यापासून हिरावून घेणार? आणि वेदाचं काय? तिच्या आणि माझ्यात तर किती स्वीट मेमरी आहेत. आम्ही दोघांनीही लग्न करायचं म्हणून खूप रात्री एकत्र घालवल्या आहेत. मग तिला फसवल्यासारखं होणार नाही का ताई? आणि हीच गोष्ट मला सतत खात राहते, पण घरच्यांना कळत नाही. तू ताई मला समजून घेशील ना गं, अशी माझी अपेक्षा आहे. कुठे एक रात्र आणि कुठे अनेक रात्री, तूच सांग, मी माझं आयुष्य तिच्याबरोबर कसं घालवू जर माझं तिच्यावर प्रेमच नसेल? वेदांतिका म्हणाली, ठीक आहे, तुझंही बरोबर आहे. वेदाने सुद्धा तुझ्याशी लग्न करण्याच्या आशा बाळगल्या आहेत. मी बघते, असं म्हणून ती गेली आणि आजोबांना तिनं वेदच्या मनातील घुसमट सांगितली. आणि आज नेमका वेदला दिलेल्या मुदतीचा तिसरा दिवस होता.
आणि सगळे हॉलमध्ये बसले आणि दादासाहेब म्हणाले, वेद, आज तुझी मुदत संपत आहे आणि मला तुझ्या मनातली घुसमट कळली आहे. एक रात्र विरुद्ध अनेक रात्री असंच म्हणणं आहे ना तुझं? आता आपणच ठरवू की कोणतं पारडं जड होतंय. तर आता मला असं वाटतं की तुलाही असं वाटायला नको की आम्ही तुला तुझं प्रेम सिद्ध करण्याची संधी दिली नाही. आणि हे ऐकून वेदला खूप आनंद झाला आणि तो म्हणाला, thank you आजोबा, thank you so much मला समजून घेतल्याबद्दल. सुशीला देवी, प्रेमिला, अंजली यांना मात्र कळत नव्हतं की दादासाहेबांच्या मनात नेमकं काय आहे. मग दादासाहेब म्हणाले, वेद, अंजलीची बाजू क्लिअर आहे. बेडरूममध्ये तुम्हा दोघात जे झालं तो सगळा भाग आपण सोडून देऊ. फक्त इतकंच लक्षात ठेव की मंदिरामध्ये तिने तुझे प्राण वाचवले तेव्हा तिला माहीत नव्हतं की तू कोण आहेस. तिने तुझा चेहराही पाहिला नव्हता आणि तू जहागीरदार आहेस हेही तिला माहीत नव्हतं. तरीसुद्धा तिने स्वतःचे प्राण धोक्यात घालून तुझे प्राण वाचवले. म्हणजेच ती परोपकारी आहे, स्वार्थी नाही, हे तरी तुला मान्य आहे ना? आणि वेद म्हणाला, हो आजोबा, मला मान्य आहे. मग आजोबा म्हणाले, आता एक काम कर, तू तुझ्या त्या जिला तू जीवापाड प्रेम करणारी प्रेयसी समजतोस तिला फोन कर आणि मी सांगतो तसं तिला सांग, आपण तिचीही टेस्ट घेऊ. मग दादासाहेबांनी वेदला काहीतरी सांगितलं. मग वेदने वेदाला फोन लावला आणि ती स्पीकरवर टाकला फोन आणि वेदा सोफ्यावर पाय पसरून बसली होती. शलाका घरी नव्हती. आणि मग ती म्हणाली, बोल ना वेद बेबी, काय म्हणतोस, आपण भेटायचं आहे का? वेद म्हणाला, वेदा, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. आणि हे ऐकून वेदा ताडकन उभं राहिली आणि म्हणाली, वेद, खरं बोलतोस तू हे? I love you so much baby, कधी करायचं आपण लग्न? वेद म्हणाला, वेदा, माझं पूर्ण ऐकून घे. मी माझ्या आजोबांची शपथ मोडतोय, पण त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे मला. वेदा म्हणाली, म्हणजे वेद, नक्की काय म्हणायचं आहे तुला? वेद म्हणाला, वेदा, मी जहागीरदार कंपनी सोडतोय आणि घरही सोडतोय. आता वेदा हादरली आणि म्हणाली, पण वेद, तू 25% मालक तरी आहेस ना, म्हणजे 500 करोड तरी तुझ्या नावाचे असतीलच की त्या कंपनीचे. वेद म्हणाला, नाही वेदा, मला यांचं काहीच नको. मी तुझ्यासोबत आपल्या प्रेमाच्या बळावर नवीन साम्राज्य निर्माण करणार. मी यातला एकही रुपया न घेता फक्त तुझ्यासोबत लग्न करायचं असं ठरवलं आहे. पण तू माझ्याशी लग्न करून माझ्यासोबत राहू शकशील का असेल त्या परिस्थितीत?
आणि वेदा, मी फक्त वेद असेल, मी वेद जहागीरदार नसेल. मला तुझा निर्णय दे. आणि वेदाने विचार केला आणि म्हणाली, नाही वेद, अरे पैसा पावर नसेल तर काय करणार मग तू? हे बघ, तू असं करू नकोस, आपण लग्न करूया, पण तू तुझा हक्क सोडू नकोस. तू एकुलता एक वारसदार आहेस त्यांचा आणि जहागीरदार नावाशिवाय तुला काहीच किंमत नाही वेद. आणि जर तू हे सगळं सोडलं तर मलाही विसरून जा, किंवा तू शपथ मोडू नकोस. आपण लग्न न करता असेच राहू, मला काहीच प्रॉब्लेम नाही. असं म्हणून तिने फोन ठेवला आणि वेदच्या आता थोबाडीत मारल्यासारखं झालं. मग आजोबा म्हणाले, वेद, ती फक्त जहागीरदार या नावावर प्रेम करत होती असं तरी मला वाटतंय तिच्या बोलण्यावरून. आता तू तुझा निर्णय सांग. आणि वेदला आता वेदाचा खूप राग आला आणि नाईलाजाने मन घट्ट करून तो म्हणाला, आजोबा, मी लग्नाला तयार आहे.